गाईज बघा कसं खरपातून शोधून काढायला लागतो गोला, आपल्याला समजणार पण नाही कुठे आहे गोला तो. बघा कसं खरप आहे बघा, त्यातनं आपल्याला समजणार पण नाही कुठे आहे गोला. तर किती महिने लागतात एक गोला व्हायला? बघा आता हा काढलेला आहे, याच्यातनंच मोती मिळतो. आपल्याला कुठं गोळा दिसतोय का?
पॉज कर.
बघा कशी खाच आहे. So hello and good morning guys. तर आज आपण आलो आहोत कालवाचे गोले काढायला आणि आज वार पण मस्त आहे, रविवार. आज संध्याकाळी बघूया किती कालवाचे गोले भेटतात आपल्याला आणि संध्याकाळी मस्त त्यांचा कालवण करून खाऊ, बघूया. आणि आपल्यासोबत आहे भाईदा, कालवाचे गोले काढत आहे बघा. तरी आत्तापर्यंत आपल्याला एवढे कालवाचे गोले भेटलेले आहेत.
हे घे.
हा बघा, असा दगडाला लागून कालवाचा गोला असतो, तो काढायला लागतो. आणि हे खूप महाग भेटतात, एक कप ऐंशी ते नव्वद रुपयाला भेटतो. बघा कसे दगडाला लागलेले आहेत.
एकच नाही झालं बघा ना. पहिल्या काढलं
गाईज बघा कसं खरपातून शोधून काढायला लागतो गोला, आपल्याला समजणार पण नाही कुठे आहे गोला तो. बघा असं फोडायला लागतो, त्याच्यात एक मांस असतो, तो घ्यायचा असतो, पूर्ण दगडासारखाच असतो तो. बघा कसं खरप आहे बघा, त्यातनं आपल्याला समजणार पण नाही कुठे आहे गोला. बघा इथे आहे, आपली नजर जाते पण आपल्याला समजणार पण नाही. बघा अशा प्रकारे असतो गोला. तर किती महिने लागतात एक गोला व्हायला?
तीन ते चार महिने लागतात.
तीन ते चार महिने. खूप टाईम वाट बघायला लागते बघ. हा बघा कसा आहे गोला, पूर्ण मासाचा गोलासारखा, जसं मटणाची चरबी असतो तसाच असतो हा गोला.
तर पहिला जरासं मोठा मोठा गोळा होतो.
बघा आता हा काढलेला आहे, याच्यातनंच मोती मिळतो, तो जास्त काळ ठेवायला लागतो तेव्हाच याच्यातनं मोती भेटतो.
तो गोळा दिसतो का बघूया.
बघूया आपल्याला कुठं गोळा दिसतोय का?
पॉज कर.
बघा कशी खाच आहे, हा बघा वरतीच आहे, सुक्यावरच.
तर तिथं असतील ना नेला
हां हा बघा, हा असं निघल्यावर गोला काढायला खूप कठीण जातो. बघा दाखव कसा असतो गोळा, दाखव हातावर.
पक्क दाखवा
मग एक मोठा गोळा दाखवतो तुम्हाला, छोट्यात नाही नाही
असं दाखवा लागते.
बघा एक मोठ्या साईजचा गोळा असा असतो. हा किती महिने झाले असतील तयार व्हायला?
चार महिने तरी होतात ते.
चार महिने लागले असतील एवढाच तयार होण्यासाठी, चार महिने.
चार सहा सहा सात
बघा आणि आम्ही किती काढलेले आहेत बघा, हे व्हाईट व्हाईट दिसते ते सगळे आम्ही गोले काढलेले आहेत.
सहा सात महिनेच मोती.
बघा कसा एक पान आहे त्यात. ते दादा सांगतो आपल्याला की सहा सात महिन्यात ना कसा एक मोठा गोळा तयार होतो. मग आपण किती जमा केलेले आहेत तुम्हाला शेवटला याची किंमत पण सांगतो किती झाली असेल एवढ्या गोल्यांची. बघा किती आपण जमा केलेले आहेत. आणि ते अशाच खोऱ्यात अशाच खडकाला भेटते. बघा ही साईडला किती मोठी खाडी आहे, पण या मध्ये बिधीत नाही, हा अशा साईडला खडकाला कुठेतरी असतो चिपकून राहिलेला. आणि याला कालवाचे गोले म्हणतात आणि या कालवाला चिपकून असतो.
चाल असेल तिथं मस्त
बघा जरा काढल्यावर कसं दिसते बघा.
ते इथे काय ते इथे
बघा इथे एक मिळालं आहे आपल्याला. बघा मोठ्या साईजचं दिसते पूर्णपणे. बघा असं आहे बघा, पांढरा आतमध्ये पूर्ण पूर्ण काला असतो बाहेरून आणि आतमध्ये बघा असा पांढरा शुभ्र. तर बघूया आपल्या नजरेत कुठे आपल्याला दिसत आहे का. बघा किती आतमध्ये आणि पाण्यात आहे, कशा पद्धतीने तो काढतात बघा.
गल्ला गल्ला
सटकला तो आपल्या हातातून पाण्यातून. नाही काय बघा मोठ्या साईजमध्ये आहे थोडा.
पाहायला दाखवू काय दिसतंय ना?
हां बघा कसं साईजमध्ये पाण्यात.
याच्यातूनच मोती भेटतो. दादा, तुला कधी भेटलेला आहे का मोती?
मग ते भेटले मला.
तू काय केलास मग तो?
मग ते मी ठेवला असंच देवारात ठेवला, देवारात ठेवला.
ठेवलास तू? ठेवलास तू? तो विकणार आहेस की ठेवणार आहेस असं तुला?
ठेवलं आहे.
कारण की तो दादाला पण पहिलाच मोती भेटलेला आहे, तरी तो आठवण म्हणून ठेवणारच. आपल्याला पण असं भेटला काही तर आपण पण ठेवणारच नक्कीच. आणि मोती मिळणं हे खूप लकची गोष्ट आहे, खूप भाग्य लागतं त्या गोष्टीसाठी. आणि दादाला तो मिळालेला आहे. याच कालव्याच्याच गोल्यातून मिळालेला आहे का?
काळाची ओळख.
कालव्याच्याच गोल्यातून मिळालेला आहे दादा सांगतोय
ती एक खाली राहील तिकडली ती ह्या साईडला ती तावडी होती.
बघा. आणि आपण पाणी पण बघू शकतो किती आहे इथे. आपण आहोत पकटीवर आणि पकटीवरच एवढे आपण साठवले आहेत. आणि बघा किती मोठी खाडी आहे इथे, किती मोठी, पूर्ण किती मोठी खाडी आहे. आणि या साईडला पण पकटीच्या कालवाचे गोले लागलेलेच आहेत. बघू टाईम भेटला तर आपण ते पण काढूया. तर सध्या आपल्याला इथंच मिळत आहेत गोले, तर आपण इथे काढूच आहोत. बघा कशी,
अरे बाई बरं थांबली.
बघा एवढा उशीर आपण तिथं चालत होतो पण आपल्याला दिसला नाही कालवाचा गोला. ज्याची नजर बसलेली आहे त्या त्याला बरोबर दिसतो कालवाचा गोला कुठे आहे तो. आपल्याला समजलं पण नाही की इथं गोला असू शकतो. बा दुसरा पण तिथनंच काढला. आपण तिथे पाय बी देऊन जातो पण आपल्याला समजत नाही तरी पण.
बोलायचं तिथं आहेत ना.
A few moments later.
बघा आता आपण होडी देऊन बघत आहोत कसे कालवाचे गोले काढतात. आणि दादासमोर कालवाचे गोले काढत आहे बघा. आणि एक पहिलाच इथे भेटलेला आहे. बघा कसे कालवाचे गोले लागलेले आहेत.
ती दोरी धरून ठेवायची दोन्ही.
हा तिसरा आणि हा मोठ्या साईजचा आहे बघा, पूर्णपणे मोठ्या साईजचा. आणि जो आपण कालवाचा गोला काढलेला आहे तिथे बघा ती कशी चिंबोरी त्याला खाण्यासाठी ठेवलेली बघा, त्याला खात आहे चिंबोरी.
दिसते का ते? तो झालाय चपटा.
बघा असं लगातार कालवाचे गोले काढतात लगातार.
अशी लावून ठेव,
हम्म?
एकदा तू फोडतून ठेवतो
हम्म.
काढून.
तर गाईज आपण होडीच्या मधोमध आहोत बघा कसा. आणि सकाळचा टाईम आहे, नऊ पण नाही वाजले तरी पण ऊन बघा कसं लागतं आहे, पूर्ण घामाघूम झालेलो होतो आपण. आणि आपण होडीच्या मधोमध बघा तिकडे कशी निवटी दिसते बघा, निवटी दिसते का तुम्हाला गाईज? अशी निवटी उडी मारते. हे बघा, ती बघा, ती बघा कशी उडी मारते बघा. बघा
आठ दिवसांनी दोनदा यावंच आहे मी इकडे शिवायला काय ना इकडे बघायला.
बघा कशी निवटी उडी मारते. निवटी चिखलावरच असते, पाण्यात पण श्वास घेऊ शकते आणि चिखलात पण श्वास घेऊ शकते. बघा जमिनीवर पण ती श्वास घेऊ शकते. कशी तिला देवाने बनवलेली आहे. हे बघा किती आपण कालवाचे गोळे फोडलेले आहेत ते इथे येऊन.
तिकडे वरती आहे ना तापता नाही बारीक साईज.
जेव्हा उधाणाचा पाणी एवढ्यापर्यंत येतो तेव्हा एखादा जीव येऊन त्याला चिपकून तिथे कालवाचा गोळा तयार करतो. जवळजवळ हे आता कालवाचे गोळे तयार होण्यासाठी तीन महिने लागले असतील आणि ते आता आपण फोडत आहोत.
हे सांग, आम्ही ऑफ सीझन बोलत आहोत.
आणि गाय सध्या गोल्यांचा सीझन नाही आहे, सीझन हा उधाणाच्या वेळी येतो आणि हा आता सध्या सीझन नाही, ऑफ सीझन आहे. तरी आम्ही एवढे गोले काढलेले आहेत ते आम्हाला खूप खूप झाले आहेत एवढे. नाही त्यावेळी हा दादा जो आहे ना टोपली टोपलीभर गोले काढतो. आता ऑफ सीझन आहे म्हणून थोडे आपल्याला कमी भेटलेले आहेत, तरी पण आत्ता भेटले तेच गोले दोन तीन हजारावर गेलेले असतील एवढे भेटलेले आहेत. मग विचार करा, जर तेच गोले टोपलीभर असले तर दहा हजार कुठेच नाही. म्हणजे काही गरज नाही की कंपनी कंपनीत कामाला जायची, काही गरज नाही. हा समुद्र राजा आहे, तो आपल्याला पोसू शकतो. फक्त तुमची करायची हिंमत पाहिजे आणि तुम्ही ते करू शकता जर तुमच्यात हिंमत असली तर. बघा हे कालवाचे गोले काढून पण एवढे काढू शकतात, एवढे पैसे मिळू शकतात. जर विचार करा दहा हजार दिवसाला तर महिन्याचे किती झाले तुम्हीच विचार करा.
बघा गाईज किती आपण काढलेले आहेत कालवाचे गोले. आणि तुम्हाला आता मी होडीतले जुगाड दाखवतो. हा बघा, हा कसा एक डफ आहे बघा, डफ.
हा
आणि हा जो भांडा दिसते ना त्याच्यात काही नाही, एकतरी चिंबोरी असते. हा चिंबोरी यांसाठी केलेला आहे बघा. आणि हा वल्ला असं आहे. आणि ती जी बांधलेली गटलीसारखी दिसते त्याच्यात हिल्या आहेत, ज्याच्याने चिंबोऱ्या पकडल्या जातात. हिल्या काही जण त्यांना पगोल्या पण म्हणतात बघा.
हे ये जवळ इकडं आता
तर कसे आपण तिकडे जवळ जाऊन बघूया कसे कालवाचे गोले आहेत ते.
आम्हाला ढापल्या ठेवतो.
बघा गाईस, कसं तुम्हाला दाखवण्यासाठी आपण एक गोला टांगून ठेवलेले आहे बघा. इथे आहे, इथे आहे बघा. आणि दादा न थांबता गोले काढतच आहे बघा. जर हे आपण काढायला गेलो तर आपल्याला जमणार नाही, कारण की हे त्यांचे डेलीचं काम आहे. बघा कसे काढत आहेत बघा. एवढे गोले झाले आपल्या इथं. एवढे एखाद्याला काढण्यासाठी दिवस जाईल, पण दादाने ते अर्धे तासातच काढलेले आहेत
शिपल्या लागल्या.
बघा. आणि हा बघा गाईस कसं चिंबोऱ्याचं बिल, ते चिंबोऱ्याचं बिल आहे. पण आता तिथे चिंबोरा नाही, कारण की तिथे नख्या दिसतच नाही. चिंबोरा तो बिल सोडून गेलेला आहे बघा. आणि बघा किती कालवाचे गोले लागले आहेत, पण यातले अर्धे काढलेले आहेत. आणि गाईस बघा, एक पाण्यात दगड जाऊन त्याला किती गोले लागलेले आहेत बघा. हा बघा, इथे दिसला पण नव्हता दगड बघा, पाण्यात आहे तो.
बेल पाडावाला घावला नाही तर येर लागेल त्याला.
बघा किती मोठी साईज आहे, बघू दे. बघा गाईस कसे असतो गोला बघा, पूर्णपणे असं रबरासारखं आहे. पण हा मटणापेक्षा पण महाग आहे बघा कसं दिसतोय, लबलबी. खाण्याला पण टेस्ट याची मटणापेक्षा भारी आहे. ठेवू याला डब्यात आपण,
मटन एनी टाईम, हा एनी टाईम नाही
नाही ते काय
जातो आता वर.
हम्म, दिसली बारकी. तर गाईस बघा कशी आपण इथं होडी बांधून इथे जे खाली कालवे होते ते काढत होतो बघा या साईडला. आणि आपण होडी इथे बांधलेली आहे. आता सोडूया, कारण की आपल्याला पण घरी जायचं आहे, थोडं काम आहे. बघा दादा होडी सरकवत आहे. दादा काय थांबत नाही, दादा नुसता कालवाचं गोलं काढतच आहे.
चला तर आपण आता होडी सोडलेली आहे. बघा दादा काय थांबतच नाही, दादा कालवाचे गोले काढतच राहिलेले आहे. घे अशी सोडली हो.
सोडलीस?
हं.
ते मग घर झोपे जा असेल.
तर गाईज आता कालवाचे गोले धुवायला घेतलेले आहेत, कारण की त्याच्यात थोडे थोडे शिंपले राहिलेले असतात, कच असं काचासारखी. ते तुम्हाला धुतल्यावर दाखवतो ते कसे सफेद होतात आणि ते पूर्णपणे क्लिअर धुतले जातात. यांचे असेच नाही एवढे पैसे घेत, याच्यात खूप मेहनत आहे गाईज. बघा आता ते मगाशी फोडून काढले तेवढे चिखला बिकला जाऊन आणि आता ते धुवायला लागतात. स्वच्छ धुण्यासाठी पण पंधरा वीस मिनटं जातात. तर गाईज बघा दादा जात आहे, आपण पण आता घरी जातो आहोत. आणि हा बघा पण कशा प्रकारे कालवाचे गोले घेतलेले. दादाकडे एक पिशवी होती आणि त्याच्यात आपण कालवाचे गोले घेतलेले आहेत. बघा मटणापेक्षा महाग असलेले हे कालवाचे गोले आज आपल्याला भेटलेले आहेत. आज वार पण चांगलाच आहे आणि आज आपण हा कालवाचा गोला करून खाणार आहोत. बघा दादा गेलेला आहे, आता दादा तिथे पुढे थांबेल आणि अजून कालवाचे गोले काढणार आहे असं सांगत होतं आपल्याला. तर गाईज आता आपल्याला थोडं काम असल्यामुळे आपण जात आहोत, नाहीतर त्याच्याबरोबर आपण गेलो असतो. तरी चला आपण घरी जाऊन तुम्हाला दाखवतो पुन्हा कसे कालवाचे गोले आहेत ते. तर चला काय गाईज बघा किती आपण जवळजवळ पाऊण तास लागला हे एवढे गोले काढण्यासाठी आणि हे खूप गोले आहेत. जवळजवळ आता हे विकायला गेलो तर दोन एक हजाराचे गोले झालेले आहेत बघा. आणि आपण आता घरी आलेलो आहोत. आता आईला सांगून मस्त बनवायला सांगूया आणि भाकरीशी मस्त ताव देऊन खाऊया. तर गाईज बघा आपण आणलेले कालवाचे गोले कसे आईन तयार केलेले आहेत आणि आपण आता मस्त की ते भाकरीसोबत खाणार आहोत. आणि जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.